Hi friends, welcome back to Trendy Fashionista. स्त्रियांना नेहमीच नवनवीन ट्रेंडनुसार आणि फॅशननुसार साड्यांची खरेदी करायला आवडते आणि तुम्ही देखील कोणत्याही कारणास्तव नवीन साडी खरेदी केला असाल आणि त्या साडीवरील ब्लाऊज कसा शिवून घ्यावा याचा विचार करत असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी नक्कीच उपयोगी ठरणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये सुंदर, आकर्षक आणि सध्या फॅशनमध्ये असलेले ब्लाऊजचे पॅटर्न दाखवणार आहे, जे तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता. सध्या ब्लाउजेसमध्ये प्रिन्सेस कट, फोर टक्सचे ब्लाऊज, सब्यसाची पॅटर्न असे ब्लाऊज शिवून घेण्याची फॅशन खूप सुरू आहे. तुम्ही देखील क्वीनी लुकसाठी असे पॅटर्न शिवून घेऊ शकता. ब्लाऊजच्या नेकमध्ये सध्या queen neck pattern, scoop neck pattern, heart neck pattern, Madhubala neck pattern, surplice neck pattern खूपच जास्त ट्रेंडमध्ये आहेत. असे पॅटर्न तुम्हाला नेहमीपेक्षा खास आणि गॉर्जियस लुक देतील. असे पॅटर्न तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता. या सर्व लक्षवेधी डिझाईन्स आहेत, मॉडेल आणि क्लासिक आहेत. तुम्ही full sleeves, deep neck line, elbow pattern, puff pattern शिवू शकता. तुम्ही साध्या ब्लाउजेसमध्येही बदल करून डिझाईन तयार करू शकता, जसे की आरी वर्क किंवा इतर भरतकाम. साडीच्या फॅब्रिकवरून तुम्हाला ब्लाऊजची डिझाईन निवडता आली पाहिजे. साडीमध्ये स्टायलिश आणि उठावदार दिसायचं असेल तर त्या साडीवर ब्लाऊजही आकर्षक असणे आवश्यक आहे. ब्लाऊजच्या गळ्यामध्ये आणि बाह्यांमध्ये तुम्ही स्टायलिश डिझाईन ट्राय करा, म्हणजे ब्लाऊज अधिक आकर्षक आणि ट्रेंडी बनेल. जर तुमचा ब्लाऊज सिम्पल असेल तर हेवी लेस लावून fancy keyhole pattern, boat neck pattern तुम्ही ट्राय करू शकता. ब्लाऊजच्या बॅकला नेट देखील लावून घेऊ शकता. ब्लाऊजवर कॉन्ट्रास्ट पॅचवर्क डिझाईन ही खूप उठावदार आणि आकर्षक दिसते, त्यामुळे ब्लाऊजमध्ये तुम्ही असे पॅटर्नही ट्राय करू शकता. पार्टीवेअर साड्यांवर तुम्ही असे मॉडेल डिझाईन्स ट्राय करा फॅन्सी दिसण्यासाठी. या व्हिडिओमध्ये मी वेगवेगळ्या पॅटर्नचे वेगवेगळे डिझाईन्स दाखवलेले आहेत, कारण प्रत्येकीच्या आवडीनिवडी या वेगवेगळ्या असतात. सगळ्यांना आवडतील अशाच डिझाईन्स मी शेअर केल्या आहेत. I hope तुम्हाला यातील एकतरी डिझाईन नक्कीच आवडली असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, तुमच्या मैत्रिणींमध्ये देखील शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.